Rahaupdatenews.
महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे धडक मोर्चा. बाबासाहेब आंबेडकरांचा जळगाव पोलीस स्टेशन येथील पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याची मागणी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समिती व सकल बौद्ध समाज बांधवांतर्फे 26 मार्च रोजी पुन्हा एकदा जळगाव महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे धडक मोर्चा नेण्यात आला होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टेशन येथील पुतळ्याचं सुशोभीकरण करणे तसेच फोल्डिंग जिना बसवण्यासाठी गेल्या 15 दिवसांपूर्वी समितीतर्फे आयुक्तांना निवेदन दिलं गेलं होतं. परंतु महानगरपालिकेतर्फे कोणतंही पाऊल उचललं गेलं नसल्या कारणानं समितीतर्फे धडक मोर्चा काढून आयुक्तांना अल्टिमेटम देण्यात आले. येणाऱ्या 5 एप्रिलपर्यंत सुशोभीकरण तसेच फोल्डिंग जिना बसवून नाही मिळाला तर महानगरपालिकेच्या बाहेर तीव्र आंदोलन तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला म्हणून समितीतर्फे याचिकाही दाखल केली जाईल असा इशारा देण्यात आलाय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.